नमस्कार सत्यदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी पायर शहा एक आयच्या घडामोडीवर सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या देहकास संघर्ष समितीचा विरोध सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांच्या निवृत्तीनंतर मिळणारे सर्व देयके देण्यात येऊ नयेत असं तक्रारी निवेदन कामगार मंत्री आकाश फुंडकर व प्रधान सचिव श्रीमती कुंदन मॅडम कामगार आयुक्त डॉक्टर राज्य बांधकाम कामगार न्याय हव सं, हक्क संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आल्याची माहिती संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी दिली आहे सोलापुरात आयुक्त म्हणून कामगारांना न्याय मिळवून देण्यापेक्षा कारखानदारांना ठेकेदारांना आणि भांडवलदारांना पोषक अशा प्रकारचे कामं केलेले आहेत विशेष करून बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये सोलापुरात पाच लाख कामगारांची नोंदणी झालेली आहे वारंवार बांधकाम कामगार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने आमचे मी स्वतः विष्णू कारमपुरी अध्यक्ष उपाध्यक्ष अंगद जाधव सेक्रेटरी सोहेल शेख उप उपाध्यक्ष गणेश गोड्डू महिला प्रमुख रेखाताई आडकी महिला प्रमुख आमच्या वैशाली बनसोडे आणि सर्व पदाधिकारी मिळून आणि आमचे कार्यकर्ते मिळून अनेक वेळा या बांधकाम कामगारांची तुम्ही सर्वे करा बोगस कामगार नोंदणी बंद करा असे म्हणत असताना ते प्रत्येक बैठकीला विषांतर करायचं बैठकीला उपस्थित न राहणे आंदोलनाच्या वेळी देखील आम्ही खोटं बोलून आम्हा आंदोलन थांबविणे असे प्रकार करून त्यांच्या सहशांच्या कार्यालयातील अधिकारी वर्ग कर्मचारी वर्ग बांधकाम कामगारामध्ये मोठ्या प्रमाणात भोगस नोंदणी करून मोठ्या प्रमाणात ठेकेदाराकडून खादी दलालाकडून आर्थिक व्यवहार करून बांधकाम कामगारामध्ये भ्रष्टाचार फोपवून ठोपवण्यास त्यांनी किंवा भ्रष्टाचारास प्रोत्साहन द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे म्हणून आमच्या महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय व का संग समितीच्या वतीने माननीय कामगार मंत्री माननीय प्रधान सचिव कामगार विभाग माननीय आयुक्त कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना आम्ही निवेदन दिलं त्या निवेदनाद्वारे त्यांचं निवृत्तीनंतरचं जे लाभ मिळणार आहे ते रोका आणि त्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये नोंद करा अशा प्रकारची मागणी केलेली आहे जर सरकारला खरोखरच या अधिकाऱ्यांची किंवा भ्रष्टाचाराचे रोग रोगाला थांबवायचं असेल था भ्रष्टाचारांना कारवाई करायची असेल तर आम्ही दिलेल्या निवेदनाचा गांभीर्याने विचार करा असं त्या ठिकाणी विनंती केलेली के आहे